मैदानावरती लाईव्ह अपडेट बघण्यासाठी <clears throat> माझ्याशी जुळला त्याबद्दल सर्वप्रथम तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मित्रांनो, शिष्टमंडळ म्हणजे पाचही आपले नेतृत्व हे शिष्टमंडळाला एक पाचारण करण्यात आलेलं आहे मंत्रालयामध्ये. संबंधित विभागाच्या मंत्री महोदय किंवा त्यांचे जे काही OSD असतील, सेक्रेटरी असतील, त्यांच्यासोबत जे काही चर्चा आहे ते चर्चा करण्यासाठी शिष्टमंडळाला बोलावण्यात आलेलं आहे. एक जवळपास अर्धा एक तास होऊन गेलेला आहे. त्यामध्ये सर्व शिष्टमंडळ तिथं गेलेलं आहे. तिची चर्चा नेमकी काय होणार आहे, कशी होणार आहे, हे इथं आल्यानंतर सर्वांना न सोडण्याचा निर्धार केलेला आहे. तुकाराम बाबांनी सुद्धा एक हे दिलेलं आहे, अल्टिमेटम दिलेला आहे की जर माझा <clears throat> मुलांना न्याय मिळत नसेल, आम्हाला बाहेर जाऊ देत नसाल तर आम्ही सुद्धा तुम्हाला बाहेर येऊ देणार नाही, अशी ठाम भूमिका महाराजांनी बसवली आहे, म्हणजे ठामपणे मांडलेली आहे. या माध्यमातून आता नेमकं शिष्टमंडळ काय गोड बातमी घेऊन येत आहे, 100% कदाचित काहीतरी खुशखबर मिळणार आहे, याबद्दल आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अगदी काही वेळातच जे काही शिष्टमंडळ आहेत आपले मार्गदर्शक हरिभाऊ राठोड, विदर्भाचे नेते अनुपजी चव्हाण, प्रकाशदादा साबळे अमरावतीकर आणि लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर आणि हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांचं शिष्टमंडळ व आणखी काही प्रशिक्षणार्थी युवक व युवती हे शिष्टमंडळ घेऊन मंत्रालयाच्या दिशेने गेलेले आहेत. अर्धा एक तास होऊन गेलेला आहे. काही क्षणातच ते काहीतरी आपल्याला गोड बातमी देऊ शकतील, कारण की मंत्री महोदयांचा फोन आला होता की गिरीश महाजन आणि संबंधित काहीतरी आणखी एक मंत्री मंत्रिमंडळातील यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी त्यांना पाचारण करण्यात आलं होतं, निमंत्रित करण्यात आलं होतं. मित्रांनो, हे बघा, मी आपल्याला गर्दी दाखवू शकतो की हे बघा, आझाद मैदानावरती लोक छत्री घेऊन बसलेले आहेत आणि आतुरतेने काहीतरी गोड बातमी आम्हाला मिळणार का ही शक्यता वर्तवून, हा अंदाज लावून आपल्याला शिष्टमंडळाची आतुरतेने वाट बघत आहेत. संपूर्ण राज्यातील प्रशिक्षणार्थी आज जवळपास 5 ते 10 हजाराच्या संख्येनं हे प्रशिक्षणार्थी बांधव आझाद मैदान इथं छत्री घेऊन दिवसभरात कमीत कमी 5 ते 7 वेळा पाऊस येऊन गेला. या पावसातसुद्धा प्रशिक्षणार्थी मागे हटले नाही. या मागे हटण्याचं कारण एकच होतं की त्यांना रोजगार पाहिजे. त्यांचा 5 महिन्याचा जो वाढीव कालावधी हा संपुष्टात येण्यासाठी काही दिवसच शिल्लक राहिलेले आहेत. या दिवस शिल्लक राहण्याच्या कालावधीनंतर करायचं काय हा प्रश्न त्यांच्या मनामध्ये आहे, त्यांच्या परिवाराच्या मनामध्ये आहे की माझा मुलगा कुठेतरी लागला या आशेनं आईबाप, मायबाप, कुणाची पत्नी असेल, कुणाचे आईवडील असतील, कोणाचा भाऊ असेल, कोणाची बहीण असेल, या सर्वांच्या मदतीनं <clears throat> त्या सर्वांच्या म्हणजे आशीर्वादा रूपाने त्यांना काहीतरी कायम रोजगार मिळावा यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. म्हणूनच इतके मोठे प्रशिक्षणार्थी या आझाद मैदानावरती भर पावसात सुद्धा आपण बघितलं आहोत. सकाळपासून आपण ही अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय. आपण सुद्धा जुळत आहात. हे आमचे जालन्याचे धडाडीचे प्रशिक्षणार्थी विकीजी पाखरे यांच्यासोबत आपण 2 मिनिटं सविस्तर चर्चा करूया. नमस्कार विकी पाखरे सर.
नमस्कार सर.
सर, शिष्टमंडळ चर्चेसाठी बोलावण्यात आलं होतं. शिष्टमंडळ काहीतरी गोड बातमी देणार असं काही आपल्याला शक्यता?
सर, शिष्टमंडळ अजून आमचं झाला 2 तास झाला सर शिष्टमंडळ गेलं, पण अजून शिष्टमंडळाला तिथलं आम्हाला असा मेसेज कळाला तर मंत्री महोदय कोणीच त्यांना आतापर्यंत मिळालं नाही. शिष्टमंडळ त्यांची वाट बघत बसलेलं आहे सर. अजून तर आम्हाला तर आशा आशा वाटती गोड मेसेज देणार नाही.
नक्कीच काहीतरी समजा गोड बातमी देणार नाही, इतका वेळ थांबून बसलेले आहेत आमचे नेतृत्व मंडळी, आमचे प्रशिक्षणार्थी मंडळी. नेमकी अपेक्षा जी बाळगून आपण आलेलो आहोत या आशेची काही निराशा होणार असं काही आपल्याला वाटतंय का?
सर, आम्ही ह्या 100% आम्ही आशेनं आलेलो आहे. आम्हाला वाटलं होतं आमचं एवढा सकाळचा जनसमुदाय बघून सरकार आमचा सकारात्मक विचार करीन, पण आम्हाला असा आता भीती वाटायला लागली सरकार आमच्या बाबतीत विचार करीन का नाही, हा आम्हाला दागदुग आहे सर.
नेमकं सर, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की आगामी काळात स्थानिक स्वराज्यांच्या निवडणूक आहेत आणि प्रशिक्षणार्थ्यांना न्याय देणार की नाही देणार याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. नेमकी प्रशिक्षणार्थी बांधवांची संपूर्ण महाराष्ट्रात काय भूमिका असेल, सविस्तर माहिती थोडीफार.
सर, आम्ही आज 100% आज आम्ही अशी भूमिका ठरवली आहे, येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणूक आहे सर. त्या ग्रामपंचायत निवडणूक म्हणजे आमची लाडकी बहीण आणि लाडका भाऊ आम्ही 100% त्यांना जागा दाखवून देणार आणि आम्ही 100% सरकारला 100% जागा दाखवून देणार म्हणजे देणार.
आपण बघू शकता की प्रशिक्षणार्थी बांधव फक्त केवळ आणि केवळ रोजगाराच्या संदर्भात एवढी ठाम भूमिका घेण्याच्या प्रयत्नात आहेत. सरकारने सुद्धा या बाबीचा विचार करायला काही हरकत नाही की आपण 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांना वाऱ्यावर सोडता कामा नये. पाचही नेतृत्व खूप चांगल्या मेहनतीने संपूर्ण महाराष्ट्रभर मेहनत घेत आहेत आणि प्रशिक्षणार्थी बांधवसुद्धा आपल्याला तेवढीच साथ देत आहेत. जेवढे प्रशिक्षणार्थी आहेत ते सर्वांचं मनपूर्वक मी आझाद मैदानावर असलेल्या प्रशिक्षणार्थी बांधवांकडून आभार व्यक्त करतो आणि विकी पाखरे सरांना आणखी काही मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
त्याने सर आमचं एकच म्हणणं आहे, आम्ही खूप 36 जिल्ह्यातून प्रशिक्षणार्थी कमीत कमी 30 ते 40, 30-40 हजार प्रशिक्षणार्थी आम्ही इथं जमा झालो. आम्ही कोणत्या आशेने जमा झालो की आम्हाला रोजगार मिळाला पाहिजे आणि आम्हाला असंच मायबाप सरकारनं एकच आमची विनंती आहे की आम्हाला 100% रोजगार द्यावा आणि आमच्याकडे बघावा.
नक्कीच सर, या आशेनं आपण बघत आहे सरकारनं सुद्धा आपल्याला वाऱ्यावर सोडता कामा नये आणि येणाऱ्या आगामी काळात ज्या ज्या काही निवडणुकाचा तुम्ही उल्लेख केलेला आहे या निवडणुकात जर सरकारला खरोखर जर आपला सत्तेकडे वाटचाल करायची असेल तर 1,34,000चा विचार केल्याशिवाय त्यांना पर्याय उरणार नाही. एवढी ताकद या प्रशिक्षणार्थ्यांच्या माध्यमातून, पाचही नेतृत्वाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या काळात नक्कीच शासन काहीतरी काहीतरी आपले सकारात्मक पाऊल उचल याच आशेनं आपण हे आझाद मैदान गाठलं आहे आणि आपण बघू शकता इतक्या पावसात सुद्धा. धन्यवाद विकी सर, आपण आम्हाला अमूल्य वेळ दिला आणि प्रशिक्षणार्थी बांधव आपल्याला सुद्धा ऐकून घेतलं. खूप खूप धन्यवाद आहे sir.
Thank you sir, thank you, धन्यवाद.
Jalna जिल्ह्याच्या वतीनं आपण उपस्थिती दर्शवली त्याबद्दल मी एक प्रशिक्षणार्थी म्हणून तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा नव्हे पण आपला लढा उभारण्यासाठी आपण कार्यतत्पर राहावं एवढीच अपेक्षा बाळगून धन्यवाद सर.
Thank you sir.
बघितलं मित्र हो, आपण विविध जिल्ह्यातून आलेले प्रशिक्षणार्थी नेमकी याच्यापुढे काय भूमिका ठरवणार आहेत, सरकारला कधी जाग येईल, सरकार झोपेतून कधी उठणार, यावर आपला लढा कुठवर चालू ठेवायचा, सरकारला जागा कसं करायचं. आजही जवळपास त्यांनी सांगितल्याप्रमाणे 30 ते 40 हजार प्रशिक्षणार्थी भर पावसात इथं हजर असणारे 4 ते 5 हजार प्रशिक्षणार्थी यांनी हा लढा अत्यंत उत्कृष्टरित्या लढला आहे. आता शिष्टमंडळांना चर्चेसाठी बोलावणं आलेलं आहे. 1.5-2 तासापासून ते गेलेले आहेत. आपण याच्यानंतर काय नक्की गोड बातमी, काय शक्यता आहे याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणारच आहोत. आपण 36 जिल्ह्यातून सध्या मला बघत असाल मित्र हो, आपण घरी बसल्या बसल्या ही लढाई नाही जिंकता येईल. यापुढे जे काही आंदोलन असेल, काही असेल, आज नेमकी काय गोड बातमी मिळणारच आहे असं मला तरी वाटते, कारण की मी सुद्धा एक प्रशिक्षणार्थी आहे आणि हीच अपेक्षा बाळगून या 5 पांडवांच्या नेतृत्वामध्ये मी इथं आझाद मैदान गाठलोय आणि या आझाद मैदानात गाठल्यातून काहीतरी रिकाम्या हाताने न जाता काहीतरी गोड गोड बातमी आम्हाला हे 5 पांडव देतील अशीच अपेक्षा बाळगून आम्ही या आझाद मैदानावर आलो आहे.
काय बाईट घेतली का?
आणखी आपले प्रशिक्षणार्थी प्राध्यापक गोपाल जाधव सर हे सुद्धा जालन्याचे एक धडाडीचे प्रशिक्षणार्थी आहेत. आपला मुद्दा कशा प्रकारे मांडणार याबद्दल मी त्यांना 2-3 काहीतरी प्रश्न विचारणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, आपण जालन्यावरून आले, नेमके आपल्या जिल्ह्यातून किती प्रशिक्षणार्थी आज आझाद मैदानात?
हो, जवळपास सर 550च्या जवळपास प्रशिक्षणार्थी होते माझे आणि एकही माझा प्रशिक्षणार्थी इथून जागेवरून हललेला नाही आहे सर. सगळा प्रशिक्षणार्थी माझा इथंच उपस्थित आहे आणि जोपर्यंत शिष्टमंडळाला चांगल्या पॉझिटिव्ह निर्णय येत नाही तोपर्यंत माझा कोणताही प्रशिक्षणार्थी इथून हलणार नाही आहे सर. आणि राहिला मुद्दा समजा की आता लोढा साहेबाचे जे दुपारी रोहित पाटील साहेबांनी हे प्रश्न उपस्थित केला होता, त्यावेळेस लोढा साहेबांनी म्हणणं आलं की बाबा माझा शब्द नाही आहे. अरे बाबा तुमचा शब्द आम्ही कुठं म्हणतोय तुमचा शब्द, पण तुमच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला कायम रोजगार देऊ त्या आस्थापनेमध्ये हा शब्द दिलेला आहे सर. आणि त्यांचे व्हिडिओ सगळ्या सोशल मीडियाला आणि वैयक्तिक त्यांच्याकडे पण उपलब्ध आहेत, सगळ्या न्यूज चॅनलला आहेत, हां सगळ्यांकडे आहेत.
सर्वांकडे आहेत ते आपले प्रशिक्षणार्थी बांधव म्हणून.
तरी बी आमची इच्छा तीच आहे की बाबा आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्या, आम्ही परमनंट मागत नाही किंवा शासनाची आम्हाला शासनाची नोकरी द्या. जसं मी शिक्षक प्रशिक्षणार्थी आहे सर, मी का शिक्षकांसारख्या 50 आणि 60 हजार रुपये पेमेंट मागत नाही आहे. माझं D.Ed, B.Ed, MA, M.Ed झालेले आहे. मला फक्त 30,000 रुपये मानधन द्या, ज्याच्यामुळं माझा परिवार चालेल. मला जास्त अपेक्षा नाही आहे. आणि जे माझ्या आईवडिलांना किंवा माझ्या फॅमिलींना एक आशा लागलेली की माझा मुलगा कुठेतरी गव्हर्नमेंट एवढं शिकल्याच्या नंतर बाबा गव्हर्नमेंट जॉब मिळेल. तसं माझ्याकडे एक सर I card आहे आणि हा I card जो आहे याच्यावर सर महाराष्ट्र शासन लिहिलं आहे. माझं स्वप्न होतं सर शिक्षक होण्याचं, याच्या माध्यमातून ते पूर्ण झालंय. आणि मला तीच अपेक्षा आहे सर की हे जे मला शिक्षणाचं हे स्वप्न झालंय, हे स्वप्न स्वप्न न राहावं सर, तर हे सत्यात उतरावं. माझ्या आईवडिलांना एक चांगल्या प्रकारे, माझे आईवडील दोन्ही शेतकरी आहेत सर, मला 10 रुपये टक्क्यांनी व्याजाने पैसे काढून शिकवले सर. आज बी माझी कंडिशन तेवढी नाही आहे की मी 10,000मध्ये माझं घर चालवू शकतो. ॲक्च्युली सर माझी सोयरीक मोडली ह्या प्रशिक्षणामुळं. जर मला हे प्रशिक्षण नाही दिलं असतं तर माझी सर एखाद्या अडाणी मुलीसोबत माझी सोयरीक झाली असती. पण हे प्रशिक्षण दिल्यामुळं विषय असा झाला सर की मला शिकलेली मुलगी मिळाली आणि शिकलेली मुलगी मिळाल्यामुळं ते त्यांना कळालं की हे किती दिवसाचं आहे, 11 महिन्याचं आहे. मग 11 महिन्याच्या नंतर पोरगं काय करणार आहे, तर पुन्हा शेतात काम करणार आहे, बेरोजगार. आता शेतात बी काम करू शकत नाही सर, म्हणजे लाज वाटायली. पोरं लहान लहान पोरं म्हणतील अरे 6 महिन्याची सर काय चाललंय तुमचं <laughs> सर. एवढी लाजीरवाणी गोष्ट झाली ना, त्याच्यासाठी मी आझाद मैदानाला आलोय. माझ्यासोबत जवळपास 550च्या वर माझे जालना जिल्ह्यातून प्रशिक्षणार्थी आहे सर. आणि माझा एकही प्रशिक्षणार्थी कायम रोजगार घेतल्याशिवाय इथून हलणार नाही. घरी जाण्यापेक्षा सर याने इथं कोणलं ना आम्हाला ते बरं आहे, कारण की इथं तरी काहीतरी त्यांचे कामं करूत आणि खाऊ. घरी जाऊन एवढा अपमान सहन करू शकत नाही. मायबाप सरकारने आम्हाला एवढीच विनंती आहे, आमचा खूप मोठा अपमान जो होणार आहे ते फक्त देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही आणि एकनाथरावजी शिंदे तुमच्यावर तर खूप आम्ही लाडके मामा, जसे आम्ही तुमचे लाडके भाऊ आहेत, तर आमचे होणारी पिढी तुम्हाला लाडके मामा म्हणणार आहेत. आमच्या घरामध्ये कोणत्याही देवाचा किंवा याचा फोटो नसणार आहे साहेब, हे फोटो फक्त तुमचे असणार आहेत. आणि हे फोटो ठेवायचे की नाही ठेवायचे हे तुमच्यावर डिपेंड आहे साहेब. प्लीज कृपया विनंती आहे, तुम्ही आमचा रोजगार मान्य करावा, आम्हाला कायम रोजगार द्यावा, एवढीच विनंती करतो व थांबतो.
सर, मध्यंतरीच्या मागच्या काळात मी एक आणखी तुम्हाला 2 मिनिट वेळ घेतो.
जय हिंद. हा सर,
गेल्या आठवड्यात शिक्षकांचं आंदोलन झालं होतं. या आंदोलनाला स्वतः शरद पवार साहेब उपस्थित आझाद मैदानावर झाले होतं.
हा सर,
एक रात्रभर 5 वाजेपर्यंतच या आझाद मैदानाची मर्यादा असते, परंतु त्यानंतरही सुद्धा रात्रभर रोहित पवार साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, स्वतः या आंदोलनाला उपस्थित झाले आणि त्या शिक्षकांच्या जे काही त्यांच्या मागण्या असतील त्यावर तोडगा काढण्याने सरकार म्हणजे सरकारला त्यांनी भाग पाडलं. नेमकं अशा पद्धतीतून आपल्याला काही आज आंदोलन होणार आहे का? तुकाराम बाबांनी तसा ठिय्या आंदोलनाचा किंवा पाचही नेतृत्वाच्या निर्णयानुसार असं काही रात्रभर काही ठरलं आहे का?
हा सर. कारण की जसं शिक्षकांना आता जसं शासनाला भीती वाटली की बाबा हे शिक्षक जर हे झाले ना, पेटले ना सर, एका शिक्षकामध्ये 100 मतदान फोडण्याची कॅपॅसिटी आहे. मग या सरकारला कळत नाही का? हे लाडके भाऊ आहेत आणि लाडक्या बहिणी आहेत, यांच्यामुळे तर तुमचं सरकार आलंय. आणि जर हा प्रशिक्षणार्थी, तुम्हाला मी पहिले सांगितलं सर, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
नाही.
आणि विरोधी पक्षांनी पण एकदा योग्य भूमिका घ्यावी, कारण की हे जर मतदान तुमच्याकडे फिरलं तर उद्याच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका हे सगळ्या तुमच्या ताब्यात येऊ शकतात सर. त्याच्यामुळे ह्या प्रशिक्षणार्थीला साथ द्या, तरच तुमचं समोरचं भविष्य आहे सरकारचं पण. हे प्रशिक्षणार्थी तुम्हाला वर नेऊ शकते तर खाली नेण्याची बी या प्रशिक्षणामध्ये खूप मोठी ताकद आहे सर.
नेमकं शिष्टमंडळ आता गेलेलं आहे, यांच्याकडून तुम्हाला नेमकी काय अपेक्षा असेल?
सध्या अजून भेट झालेली नाही सर, भेट झाल्याच्या नंतर कळवतो म्हणलेत. पण आता सरकारना वाटतंय, म्हणजे त्यांना वाटतंय की बाबा 6 वाजल्याच्या नंतर आझाद मैदान बंद होईल, यांना बाहेर काढून देऊ, शिष्टमंडळ तिकडे आहे. अरे पण हे प्रशिक्षणार्थी आहेत, जोपर्यंत रोजगार घेणार नाही ना तोपर्यंत गेटच्या बाहेर पण जाणार नाही सर.
नक्कीच नक्कीच सर, आपला जो लढा आहे हा अंतिम स्वरूपात आलेला आहे आणि नक्कीच काहीतरी गोड बातमी मिळण्यासाठी आपण आझाद मैदान गोड बातमी ऐकल्याशिवाय सोडणार नाही असा जो ठाम विश्वास आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांकडून जो मिळत आहे तो खरोखर अभिमानास्पद आहे की आम्हाला भीक नको, रोजगार हवा.
हे सर मुद्दा तोच आहे, कारण की कितीक दिवस भीक मागायच्या. एवढं मोठं शिक्षण मी जसं सांगितलं, D.Ed, B.Ed, MA, M.Ed, CAT, TAT सगळं पात्र असून सर पवित्र पोर्टल मार्फत बी मागच्या वेळेस 2 मार्कांनी कटलो. एखादी संस्था जर आली सर तर 30 आणि 35 लाख रुपये मागतात. माझ्यासारख्या 10 रुपये टक्क्यांनी माझ्या बापाने व्याजाने पैसे काढून आज बी ते पैसे फेडताय सर, आणि एवढा पैसा भरायचा कुठून?
कुठून भरायचे?
शक्य नाही आहे सर. हे जे रोजगार दिलाय ना, हे रोजगार आम्हाला कंटिन्यू मिळावं. आणि ठीक आहे भाऊ, तुम्ही आमच्या पेमेंटची जी आम्ही मागत नाही तुम्हाला 70-80 हजार रुपये, आम्हाला 30,000 रुपये द्या, आम्ही त्याच्या समाधानी आहोत.
नक्कीच सर, खूप सुंदर अशी मांडणी केलेली आहे. कमेंटसुद्धा आलेल्या आहेत की गोपाल सरांनी खूप सुंदर अशी मांडणी केलेली आहे. नक्कीच सर, आपल्या या लढ्याला आज अंतिम काहीतरी स्वरूप प्राप्त होऊन आपल्याला नक्कीच काहीतरी गोड
आणि सर आम्हाला बी अशी एक अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही जो हा आमच्यासाठी लढा उभा केलाय हा तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू ठेवसाल, हीच तुमच्याकडून पण अपेक्षा करतो सर. कारण की तुमचे पण खूप मोठे आमच्यासाठी आभार आहे. आमच्या सगळ्या प्रशिक्षणार्थींना एकत्र जोडण्यासाठी तुम्ही पण खूप मोठं कार्य केलेले.
तुमचं पण खूप खूप आभारी आहे आम्ही.
सगळ्या प्रशिक्षणार्थींना पण विनंती आहे, सरांच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट पण करा, कारण की आपल्यामुळं सरांचं पण आणि सरांमुळं आपला पण काहीतरी स्वार्थ आहे.
आपलं पण.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सर, तुमचा जिल्हा कुठला?
सर मी नमस्कार, मी दादाराव शितोळे, मी वाशिम जिल्ह्याहून आलेलो आहे सर. आज आपण या आझाद मैदानावर आपल्या हक्काच्या लढाईसाठी महाराष्ट्रातून पूर्ण या 36 जिल्ह्यातून सर्व युवा बांधव प्रशिक्षणार्थी आज या पाण्या पावसामध्ये आपले मुलं बाळं घेऊन या पोटाचे खळगीचा प्रश्न मिटवण्यासाठी सर आझाद मैदानावर आलेले आहे. पण हे सरकार सर गेंद्याची कातडी घातलेलं सरकार आहे. हे सरकार सर आपल्या गोरगरिबाच्या मुलांना फक्त खेळतच आहे, खेळवतच आहे आणि चॉकलेट देत आहे. सकारात्मक भूमिका आजही सरकारनं आपली घेतली नाही सर. फक्त युवा प्रशिक्षणार्थीच्या नावाखाली यांनी यांचा हातखंडा, यांचा इलेक्शनचा पिरियड आहे हा यांनी पूर्ण करून घेतला सर. आणि आज आम्हाला एक प्रशिक्षण म्हणून प्रशिक्षण देणार आणि वाऱ्यावर सोडून देणार सर. आणि उद्या सर आमच्या भविष्याला बेरोजगारीची काळीमा फासणार आहे सर. याच्यासाठी या सरकारनं आमच्या गोरगरीब मुलांना, या कष्टकऱ्यांच्या मुलांना अंधारात न ढकलता यांच्या भविष्याला कुठेतरी एक हात देऊन, उभारी देऊन आमच्या हाताला काम दिलं, त्या कामाचा मोबदला आम्ही मागतोय किंवा त्या कामाचंच प्रशिक्षणाबद्दल आम्ही तो आम्हाला कायम करण्याचा स्वरूप जे आम्ही मागतोय सर, तेच मागत आहे. पण सरकार काय करत आहे, आमची दिशाभूल करत आहे. पण सर येत्या काळामध्ये असं जर झालं तर सरकारला याचा निश्चितच तोटा होईल हे मी सांगू इच्छितो सर.
सर, तुम्ही बोलले की सरकार निवडून आलं, हे आलं, ते आलं, मग निवडणुका संपल्या नाही. नेमकं निवडणुकीच्या संदर्भात आपलं काही नियोजन वगैरे आहे का एवढ्या मोठ्या प्रशिक्षणार्थ्यांचं?
हो सर, आम्ही एवढे मोठे प्रशिक्षणार्थी ज्या आम्हाला आशेनं इथं घेतलं किंवा ज्या आशेनं आम्ही लागलो आणि ज्या आशेनं आम्ही याला एक आशीर्वाद दिलेला आहे आणि आज हे आमच्या आशीर्वादी रूपे या मैदानामधून हे आज हे सरकार सत्तेमध्ये आहे. सर येत्या काळामध्ये जर आमच्या जर आमचे जर प्रशिक्षणाच्या बद्दलचा जर निर्णय जर व्यवस्थित नाही लागला किंवा आमचे जर विचार केले नाही गेले सर, तर येत्या काळामध्ये याला निश्चितच रोष बघायला मिळणार.
सर, एक कमेंट आली आहे आपले शाहरुख बागवान सर, ते सुद्धा प्रशिक्षणार्थी आहेत, काही कारणास्तव ते इथं उपस्थित राहू शकले नाहीत.
बरं
त्यांनी म्हटले अशा प्रशिक्षणार्थ्यांना माझा सलाम आहे. तर नेमकं सर्व प्रशिक्षणार्थीच्या वतीने तुम्हाला काय अपेक्षित आहे?
सर, आमच्या सर्व प्रशिक्षणार्थीच्या मतेने एवढंच आम्हाला म्हणायचं आहे की सर आम्ही हक्काची लढाई लढत आहे आणि कुणाला भीक मागत नाही. ते आम्हाला आमचा न्याय हक्क बद्दल आम्हाला न्याय द्यावा एवढीच मी त्यांना विनंती करतो.
खूप खूप धन्यवाद सर.
Thank you sir, thank you, धन्यवाद, धन्यवाद सर.
आपण प्रशिक्षणार्थी म्हणून माझा सुद्धा तुम्ही म्हणजे
आणि सर तुमची पण लढाई खूप महत्त्वाची आहे, कारण आम्ही ही लढाई लढतोय, हे सगळं आम्ही ग्राउंडवर राहून लढतोय, पण तुम्ही बंद्या महाराष्ट्राला या टीव्हीच्या चॅनलच्या तुमच्या माध्यमातून दाखवतायत, त्याच्याबद्दल तुमचे पण खूप आभारी सर. या सरांच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, मी स्वतःही करतोय आणि यांनी जशी आपल्या लढाईला हातभार लावला तसा तुम्ही महाराष्ट्रातून पण या चॅनलच्या माध्यमातून हातभार लावा एवढीच मी विनंती करतो आणि आमच्या लढाईला एक बळ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, धन्यवाद खूप.
Thank you sir.
ताई नमस्कार. ताई नमस्कार.
का?
ताई नमस्कार. ताई, आपण कुठल्या जिल्ह्यातून आलात?
नमस्कार. नाशिक जिल्हा, तालुका निफाड.
आपल्या जिल्ह्यातून किती प्रशिक्षणार्थी आज या आझाद मैदानावर आले आहेत?
आमच्या नाशिक जिल्ह्यातून जवळपास 250 ते 300 प्रशिक्षणार्थी आझाद मैदानावर आले.
आणि नेमकी आज जी संख्या पाहता सरकारनं आपल्याला एक चर्चासाठी म्हणजे पाचारण केलेलं आहे आपल्या शिष्टमंडळाला. नेमकी शिष्टमंडळाकडून आपल्याला काय अपेक्षा आहे आणि सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारकडून आम्हाला एकच आशा आहे की आज लाखोच्या संख्येने इथे एवढे युवा प्रशिक्षणार्थी आले होते, तळागाळातून पगार झालेले नाही तरी काहीतरी तडजोड करून इथे आलेले, तर सरकारने आमच्या प्रश्नांना दाद द्यावी, आमचा कुठेतरी काहीतरी विचार करावा. जसं मतदानाच्या वेळी आमचा विचार केला गेला होता तसं आता आम्ही युवा प्रशिक्षणार्थी आज प्रशिक्षण घेऊन झालेले, तर आमचा काहीतरी रोजगाराचा त्यांनी विचार करावा, हीच आमची आशा आहे. आम्ही म्हणत नाही आम्हाला लाख रुपये पगार द्या, आम्ही आहे त्या मानधनात खुश आहे. फक्त आमची पळापळ न करता आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्यावा.
नेमकं ताई, जर समजा आज कुठली गोड बातमी किंवा सकारात्मक चर्चा जर झाली नाही तर नेमका यापुढचा अजेंडा प्रशिक्षणार्थी म्हणून आपला कसा असेल, याबद्दल थोडीफार माहिती.
अजेंडा असाच असणार आहे का आता स्थानिक स्वराज्य निवडणूक येणार आहे आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये आम्ही त्यांना कसं खुर्चीवरून खाली उतरवायचं त्याचा आम्ही पुरेपूर करेक्ट कार्यक्रम केला आहे. एका घरातून जरी 10 लोकांचे मतदान असलं तरी त्यांना 1,34,000 मागे 6,000 मतदानांना झुकावं लागणार आहे आणि याचे वाईट परिणाम त्यांना भोगावे लागणार आहे. आज ते आमची दयनीय अवस्था करत असतील तर त्यांची दयनीय अवस्था करायला आम्हाला वेळ लागलेला नाहीये. आम्ही आज लाखोंचे प्रशिक्षणार्थी आमची संघटना जर तयार झाली आहे तर त्या लाखोंमागे किती मतदारांना त्यांना झुकावं लागणार आहे याचा त्यांनी विचार करावा आणि मग आमच्याशी खेळ खेळावे.
नक्कीच ताई, सरकारला सुद्धा आपला काहीतरी तुम्ही अल्टिमेटम देऊ पाहता, या अल्टिमेटमधून सरकारने सुद्धा आपल्याबद्दल काहीतरी सकारात्मक दृष्टिकोन ठेवायला पाहिजे, अशीच माफक अपेक्षा आपल्याकडून आहे.
ठेवायलाच पाहिजे. सरकार वेड्यात काढतंय आम्हाला. म्हणजे त्यांनी जे आम्हाला दिलं होतं निवडणुकी मुद्दा उपस्थित केला की तुम्ही आम्हाला हे म्हटलं, प्रभात लोढांनी सरळ सरळ नाकारलं, म्हणे आम्ही असं म्हटलोच नव्हतो, आमच्याकडे धडधडीत त्यांची व्हिडिओ आहे तरी ते नाही म्हणतायत. म्हणजे ही सरळ हे फसवणुकीचं सरकार आहे. आम्ही या सरकारचा निषेध करतो.
नक्कीच ताई, आगामी काळात सुद्धा तुम्ही निवडणुकावर सुद्धा खूप मोठा परिणाम होता या.
त्यांनी आमच्याकडून फसवून मते घेतली. लाडक्या बहिणीला 1500 दिले, लाडक्या बहिणी खुश झाल्या आणि त्या लाडक्या बहिणींमध्ये मी पण होते, मी सुद्धा त्यांना मतदान केलं. पण ते इतकं डाव पलटतील आणि इतकं घाणेरडं आणि फसवेगिरीचं सरकार असेल याचा आम्हाला त्यांनी प्रचिती दिली आहे. त्याच्यामुळे इथून पुढे आम्ही मतदान करताना 100 वेळा विचार करू.
नक्कीच ताई, आपला जो अंतिम लढा आज लढण्यासाठी आपण खूप साऱ्या 5 ते 10 हजार प्रशिक्षणार्थींच्या उपस्थितीत भर पावसात सुद्धा प्रशिक्षणार्थी बांधवांनी हा लढा लढण्यासाठी सहकार्य केलं, परंतु जे प्रशिक्षणार्थी घरी आहेत त्यांच्यासाठी काही आपला संदेश म्हणा किंवा त्यांच्याकडून काय?
घरी आहेत त्यांना मी एकच संदेश देणार आहे का तुम्हाला वाटतंय की आम्ही घरी बसलो काय, तिथे गेलो काय, तिथे जे उपस्थित आहे त्यांना जर GR आला तर ऑटोमॅटिकली आम्हाला पण GR येणार आहे, आमचं पण काम होणार आहे. पण जे घरी बसणाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम कसा करता येईल याचा आम्ही पूर्णपणे बंदोबस्त केलाय. आयत्या बिळावर नागोबा तसं आयत्या पिठावर रेगोटे आम्ही ओढू देणार नाही. आम्ही काही मूर्ख नाहीये, एवढे एवढे लहान लेकरं बाळं घेऊन भर पावसात आता 6 वाजले तरी इथे आहोत. ते काही तुम्हाला आयता GR मिळण्यासाठी नाहीये. जे घरी बसले त्यांनी घरीच राहा आणि 5 महिन्यानंतर कायम घरी बसा.
नेमकं अद्याप 1.5-2 तासापासून शिष्टमंडळ गेलेलं आहे, कोणी सुद्धा अजून भेटायला तयार नाही, अजून शिष्टमंडळ वेटिंगवर आहे. नेमकी सरकारची भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटते?
सरकारची भूमिका आम्हाला स्पष्टपणे दिसते. आजचा हा आमचा पहिला मोर्चा नाहीये, आजचा आमचा 8वा मोर्चा. सरकारची भूमिका नकारात्मक आहे हे आम्हाला कळून चुकलंय. पण आमची संख्या आता लाखोवर गेली, आमचं संघटन खूप मजबूत झालंय. त्याच्यामुळे सरकारला कसं नेस्तानाबूत करायचं आणि कसं आमच्या पायाखाली लोळायचं ते आम्हाला बरोबर माहिती आहे. आम्ही पुढचा कार्यक्रम बरोबर करणार आहे.
नक्कीच.
त्याच्यामुळे सरकारने आम्हाला असं कमी समजू नये का कमजोर समजू नये.
सरकार आमच्याकडे मतं घेताना आमच्या दारोदार येत होतं, आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या, मोठे मोठे आश्वासनं दिले. आम्ही नव्हतो गेलो त्यांच्याकडे नोकऱ्या मागायला, आम्हाला नोकऱ्या द्या. त्यांना आमच्या मताची गरज होती, त्यांनी म्हणून आम्हाला गाजर दाखवलं आणि आज ते नाही म्हणून पलटताय. ठीक आहे, एवढे 5 वर्ष जाऊ द्या, 5 वर्षांनी पुढची तुमची सत्ता आणायची की दुसरी आणायची ह्या सर्वस्वी आमच्या हातात आहे.
आज विधान भवनात आपला मुद्दा म्हणजे पटलावर मांडला गेला आणि त्यावर सरकार नेमकं काय भूमिका घेते या उद्देशानं शिष्टमंडळसुद्धा फार मोठ्या अपेक्षेने आहे आणि आपली गर्दीसुद्धा फार अपेक्षित आहे. मॅडम, तुम्ही खूप नाशिक जिल्ह्यावरून मी प्रत्येक आंदोलनाला तुम्हाला बघतो. प्रत्येक वेळेस तुमची जी आर्त हाक आहे रोजगारासाठी, मागे तुम्ही सुद्धा बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांना संघटित करून हा लढा उभारण्याचा प्रयत्न केला आणि त्याचीच प्रचिती आणि त्याचीच अनुभूती आपल्याला आज या हजारोच्या संख्येने, 10,000 प्लस संख्येने आज हे प्रशिक्षणार्थी आपल्याला पाहायला मिळाले. भर पावसात सुद्धा कोणी ग्राउंड सोडायला तयार नाही. नेमकं हजर असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांबद्दल आपलं काय मत आहे?
अहो, ग्राउंड सोडायला तयार नाही म्हणजे त्यांच्या मनात सरकारनेच कुठेतरी आशा निर्माण केली आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जेव्हा काढली तेव्हा ज्यांना 30,000 पगार होता, 40,000 पगार होता, कोणी इंग्लिश मिडियमला शिकत होतं, कोणी खाजगी शाळेत होतं, त्यांनी त्या शाळा सोडून आज 6,000 8,000वर ते काम करतात. कशासाठी? का सरकार आहे म्हणून, का सरकार आपल्या बाजूने काहीतरी विचार करेल म्हणून. पण हे सरकार जर विचार करत नसेल तर काय उपयोग नाही. त्याच्यामुळे आज 6 वाजले तरी प्रशिक्षणार्थी हे मैदान सोडायला तयार नाहीये. का तर कुठेतरी त्यांच्या मनात एक आशा निर्माण झाली आहे.
नक्कीच ताई, ही आशा पल्लवित करण्यासाठी आपलं जे शिष्टमंडळ गेलेलं आहे यांच्याकडून नक्कीच आपल्याला काहीतरी गोड बातमी मिळणार अशी शक्यता समजून आपण जे आजचं आंदोलन आहे हे जर समजा काही चर्चा नाही झाली तर तुकाराम बाबा महाराज यांनी असा ठाम निर्धार केलेला आहे की आज रात्रभर आम्ही ज्याप्रमाणे शिक्षकाचं आंदोलन झालं तसं आम्ही सुद्धा ग्राउंड सोडणार नाही. तेव्हा तुम्ही या ठिय्या आंदोलनासाठी म्हणजे सहभागी, तुमचा सहभाग असणार की नसणार?
मी एकटीच ह्या आंदोलनात सहभागी नसणार आहे. आजूबाजूला कॅमेरा फिरवा, इथे जवळजवळ 5 ते 6 हजार पब्लिक आहे, ती सगळ्यांचा सहभाग ह्या आंदोलनात असणार आहे. आम्ही सगळे इथेच थांबणार आहे.
खूप खूप धन्यवाद ताई. आपण ही जी प्रशिक्षणार्थ्यांच्या प्रती ज्या भावना व्यक्त केल्या ह्या सरकार कशा पद्धतीनं हाताळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि नक्कीच काहीतरी गोड बातमी आपल्याला मिळणार या आशेनं आपण हे आझाद मैदान सोडणार नाही आहोत. जोपर्यंत गोड बातमी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही अशी ठाम भूमिका नाशिक जिल्ह्याच्या धडाडीच्या प्रशिक्षणार्थी ताई यांनी व्यक्त केली आहे. असेच वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या प्रशिक्षणार्थ्यांची आपण व्यथा जाणून घेऊया. यानंतर आपल्यासोबत इथं हजर आहेत अकोला जिल्ह्याचे.
अध्यक्ष पवन भड. सर, नेमकं आंदोलनाची दिवसभराची रूपरेषा पाहता शिष्टमंडळ आता मंत्रालयात दाखल झालेलं आहे. अजून 1.5-2 तास झाले, अद्याप कोणी आपल्यासोबत भेटीगाठी करण्यासाठी किंवा चर्चा करण्यासाठी पावलं उचलत नाही आहे, सकारात्मक नाही आहे. नेमकं आपलं काय मत आहे?
हे बघा, आतापर्यंत जे मोर्चे झाले त्याच्यापेक्षा खूप वेगळा हा मोर्चा होता. इथं आपण सर्व काही प्रयत्न करण्याचं काम दुपारपर्यंत केलं होतं की आपल्याला शांततेच्या मार्गाने जायचं होतं, पण कुठेतरी इथं एक नवीन बाजू आपल्याला आज पाहायला मिळाली की इथला प्रशिक्षणार्थी आता नेतृत्वांचं सुद्धा ऐकत नाही, कारण की त्यांच्या एक अंतर संयम तुटला आहे आणि त्यांनी डायरेक्ट इथं आझाद मैदानला गेटवर धडक मोर्चा दिला.
प्रशिक्षणार्थ्यांना सर्वांची अर्थ हा काय आहे की सर्वांनी व्यासपीठाकडे यावं, आपण कंटिन्यू करावं.
धडक मोर्चा देण्याचं काम आपण केलं आहे. तिथं कुठेतरी दखल घेत आपल्याला शिष्टमंडळाचं बोलवणं आलं होतं. आता शिष्टमंडळ अजूनपर्यंत आलं नाही. तिथं सांगतायत की कॅबिनेटची त्यांची बैठक झाली नाही किंवा काय तिथं वाद म्हणजे विषय चालू आहे, आपल्याला अजूनपर्यंत माहिती नाही. बघू आता, वाट बघत आहे. पण एवढं सांगतो की जर का निगेटिव्ह उत्तर आलं तर हा आक्रमकपणा याच्यापेक्षा वेगळ्या लेवलला जाऊन हे प्रशिक्षणार्थी हे मैदान तर सोडणारच नाही किंवा इथून बाहेर निघून जे रस्ता दिसेल ते रस्ता जाम करण्याच्या तयारीने आहे. म्हणजे या सगळ्यांच्या बोलण्यावरून असंच लक्षात येत आहे एकंदरीत तरी. आणि प्रत्येक जिल्ह्यातून, पूर्ण 36 जिल्ह्यातून लोक आलेले आहेत. कोणी 1000 किलोमीटर आहे, कोणी 2000 म्हणजे 1500च्या जवळपासच आहेत सगळे. तर त्यांना आता वापस कसं जायचं, त्यांच्याकडे पैसे नाही आहे असं बोलतात. मग ते आता पायी पायी रस्त्यानं निघायचं किंवा मग आता काय करतात, वाटेल त्याला भीक मागायचं, ह्या उद्देशाने आता सगळेजण बाहेर निघतील जर निगेटिव्ह उत्तर आलं तर. आणि जर पॉझिटिव्ह उत्तर येत असेल तर आम्ही सर्वजण तुमचा सत्कार घेण्यासाठी इथं सज्ज आहे. तुम्ही फक्त आम्हाला आमचं उत्तर द्या, आम्ही एक वेगळ्या पद्धतीने करण्याचं नियोजन करू. धन्यवाद.
नक्कीच सर, सरकार आपल्या बाबतीत, प्रशिक्षणार्थ्यांच्या बाबतीत, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेच्या बाबतीत काहीतरी कुठला ठोस निर्णय घेणार या आशेने आपण आझाद मैदानावर दाखल झाले. त्याबद्दल तुमचं मनस्वी खूप खूप धन्यवाद. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की प्रशिक्षणार्थी बांधव लोंढेचे लोंढे हे शिष्टमंडळाची वाट बघण्यासाठी आतुर झालेले आहेत. <coughs> शिष्टमंडळ नेमकं काय निरोप, काय बातमी घेऊन येत आहे, ती गोड असेल की कडू असेल, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यानंतर नेमकं शिष्टमंडळ केव्हा येणार याकडे सर्वजण आतुरतेने बघत आहेत. सर्वांकडे भाड्याला सुद्धा पैसे नाही आहेत. आम्ही बेरोजगार लोक आहोत, काहीतरी रोजगार मिळत आहे, तोडग्या पगारावर आम्ही आमची रोजनिशी भागवत आहोत.
तरीसुद्धा विविध आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जागा करण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. हा प्रयत्न सरकारने नक्कीच यशस्वी करण्यास हातभार लावावा व येणाऱ्या आगामी काळात सत्तारूढ करण्यासाठी आमचंसुद्धा योगदान आम्ही तुमच्याकडे वळवू आणि तुम्हाला पुन्हा सत्तेत बसवू, आम्ही तुमचा सत्कार करू, अशी माफक इच्छा या प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं हे प्रशिक्षणार्थी बांधव भगिनी व्यक्त करत आहेत. नेमकी भूमिका काय असेल, शिष्टमंडळ केव्हा आझाद मैदान गाठणार आहे आणि तिकडून आल्यानंतर नेमकं काय ते तिकडून उत्तर घेऊन येतात, काय झाली चर्चा, ती सविस्तर विश्लेषण आपण थोड्या वेळातच जाणून घेणार आहोत. कुठेही जाऊ नका, आपण परत एकदा लाईव्ह येण्याचा प्रयत्न करूया. आपण मला खूप खूप सहकार्य करत आहात, तुमचंसुद्धा मनपूर्वक मी धन्यवाद करतो आणि पुढील नक्कीच काहीतरी गोड बातमी येणार या आशेनं मी तुमची रजा घेतो आणि नक्कीच थोड्या वेळातच मी पुन्हा एकदा लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेल. तुम्हीसुद्धा लाईव्ह येऊन आपला जो लढा आहे, हा रोजगाराचा संघर्षाची लढाई आहे, अस्तित्वाची लढाई आहे, या लढाईचं घरी बसून का होईना परंतु तुम्ही साक्षीदार व्हावे एवढीच माफक अपेक्षा. खूप खूप धन्यवाद. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेचच आपण शिष्टमंडळ काय बातमी घेऊन येते याची आशा बाळगून वाट बघूया. खूप खूप धन्यवाद.